नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहेत मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी आपण आज लॉंग व्हिडिओ बनवतो आहे. खूप दिवस झाले मला लॉंग व्हिडिओ बनवायला जमलं नाही आहे, तर म्हटलं चला आज आपण पुरसतमध्ये आहोत तर आज आपण एक लॉंग व्हिडिओ बनवूया. आणि तुमच्यापर्यंत मला काही गोष्टी शेअर करायच्या होत्या, जसं की माझा बड्डे होऊन आता जवळजवळ दहा दिवस झालेले आहेत, दहा दिवस पण जास्त झालेले आहेत. तर तुम्हाला मी माझ्या बड्डेचे ऑफिसचे व्हिडिओ शेअर केले होते, जे ऑफिसमध्ये माझं birthday celebration झालेलं होतं त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केले होते, त्याचे फोटो शेअर केलेले होते आणि काही मला गिफ्ट भेटलेले होते त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केले नाही आहेत. एवन मी जे गिफ्ट मला काही भेटले होते त्यातले काही गिफ्ट आहे ते मी स्वतः पण ओपन करून बघितले नव्हते, तर पुरसतच तेवढी मिळाली नव्हती. तर आज वेळ मिळाला आहे छान, तर म्हटलं चला काय काय आपल्याला गिफ्ट भेटलेले आहेत ते आपण ओपन करून बघूया आणि तुमच्यापर्यंत ते शेअर करूया, तुम्हाला पण ते गिफ्ट दाखवूया, ते गिफ्ट काय काय आहेत. तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या गिफ्टकडे वळूया आणि आपल्याला काय काय गिफ्ट भेटलेले आहेत ते बघूया. आणि तुम्ही पण बघा काय काय गिफ्ट आहेत आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला गिफ्ट माझ्या फ्रेंड्स लोकांनी दिलेले, माझ्या ऑफिसमधल्या फ्रेंड्स लोकांनी दिलेले, ट्रेनमधल्या फ्रेंड्स लोकांनी दिलेले गिफ्ट कसे वाटलेले आहेत ते तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही जर माझ्या ह्या चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन जा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वळूया आपल्या गिफ्टकडे, आपले काय काय गिफ्ट आपल्याला आलेले आहेत. तर मंडळी हे बघा, इथे मला एवढे सारे गिफ्ट भेटलेले आहेत आणि मी हे बेडरूमच्या बेडवरती सगळे लावून ठेवलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला सगळे गिफ्ट माझे व्यवस्थित दिसतील, तुम्ही व्यवस्थित बघू शकाल. त्यासाठी मी सगळे गिफ्ट असे छान प्रकारे लावून ठेवलेले आहेत. आता तुम्हाला मी एक एक गिफ्ट जवळ जाते आणि दाखवते काय काय गिफ्ट आहे ते. तर बघा, सुरुवात आपण इथून करूया. हा एक पिस्ता कलरचा छान असा टॉप आहे, म्हणजे एक गाऊन टाईप ड्रेस आहे. ड्रेस नाही म्हणता येणार, एक वन पीस टाईप आहे, फुल लॉंग असा आणि खूप छान एक कलर वगैरे त्याचा आहे. इवन मटेरियल पण खूप सुंदर आहे. तर हा पण माझ्या ऑफिसमधल्या फ्रेंड्सनी मला दिलेला आहे. हा एक कुर्ता आहे, हा पण कुर्ता खूप छान आहे. थोडासा वेगळा कलर आहे, म्हणजे माझ्याकडे हा कलर नाही आहे. माझ्या जेवढे पण कपाटामध्ये कपडे आहेत त्या कपाटामधल्या कपड्यांमध्ये माझ्याकडे हा कलर नाही आहे. तर हा खूप सुंदर कलर आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते, हा पण एक लॉंग गाऊन आहे, तो कुर्ता होता आणि हा एक वन पीस टाईप आहे, पण हा लॉंग गाऊन आहे. आता सगळे तुम्हाला कुर्ते मी असे ओपन करून नाही दाखवू शकत आहे, किंवा मी लास्टला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन एक एक ड्रेस म ओपन करून. तर हा पण रेड आणि ब्लॅक कॉम्बिनेशनमधला एक सुंदर असा गाऊन आहे, फुल लाँग गाऊन आहे. खाली त्याला छान असे फ्रिल आहेत मस्तपैकी आणि फुल असा लाँग आहे, खूप सुंदर वाटतो घातल्यावरती. त्याच्यानंतर इथे बघा हा ऑफ व्हाईट कलरचा कुर्ता आहे, म्हणजे लेगिन्सवरती वगैरे तुम्ही वेअर करू शकता, घालू शकता. त्याला निळ्या कलरची वरती बॉर्डर आहे. हे बघा वीन एक आहे त्याचा. आणि ह्याचा कपडा आहे ना, खादी टाईप कपडा असतो ना, असा कपडा आहे तो. हा पण कुर्ता खूप सुंदर आहे, खूप छान आहे. आणि हा एक शर्ट आहे जो वेस्टर्न शर्ट आहे, कॉटनचा आहे आणि खूप छान आहे. तुम्ही जीन्सवरती इवन फॉर्मल पण वेअर करू शकता, जीन्सवरती पण वेअर करू शकता. खूप छान असा कुर्ता आहे. आणि ही बॅग आहे ती माझ्या जे बॉस आहेत त्यांनी मला दिलेली आहे. खूप सुंदर अशी बॅग आहे. हे बघा, तुम्हाला जवळ नेऊन दाखवते मी. हे बघा, छान अशी वरती ना डायमंड आहेत, म्हणजे रिअल डायमंड नाही आहेत पण खूप सुंदर आहे. वेस्टर्न टाईप बॅग आहे. तुम्ही कधी वन पीस वगैरे जर वेअर केलात तर त्याच्यावर तुम्ही वेअर करू शकता, घेऊ शकता अशी. म्हणजे मी कधी वेअर वन पीस वगैरे घातला पार्टीला वगैरे, पार्टी टाईप बॅग आहे ही. तर नेक्स्ट गिफ्ट आहे आपलं, हे बघा, ही ज्वेलरी आहे आणि खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. हे बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये मध्ये असा पिंक कलरचा खडा आहे, गुलाबी कलरचा खडा आहे आणि त्याच्यामध्ये कानातले आहेत, नथ आहे आणि नथीसारखे सेम कानातले आहेत आणि घातल्यावरती खूप सुंदर वाटतात, खूप सुंदर दिसतात. मी याला जेव्हा ओपन केलं आणि घातलं तेव्हा, म्हणजे काढलं बाहेर तेव्हा पहिलं घालून बघितलं, ती नाकामध्ये नथ इतकी सुंदर वाटत होती ना, खूप छान वाटत होती. आता काही कार्यक्रम जेव्हा येईल किंवा सण वगैरे येईल तेव्हा ते हे मी नक्की वेअर करेन. सो मला हे खूप आवडलेलं आहे. आणि त्यानंतर हे टी शर्ट आहे, वेस्टर्न टी शर्ट आहे, खूप छान आहे, कॉटनचं टी शर्ट आहे. आपण जीन्सवरती हे वेअर करू शकतो. त्याच्यानंतर हा एक कॉटनचा कुर्ता आहे ब्ल्यू कलरचा, छान त्याच्यावरती प्रिंट आहे अशी. त्याच्यानंतर हे बघा, इथे हा व्हाईट कलरचा, हा कॉटनचा नाही आहे, थोडा सिल्क टाईप कपडा आहे, पण छान आहे. म्हणजे व्हाईट कलर असल्यामुळे मला पंधरा ऑगस्टला किंवा सव्वीस जानेवारीला वगैरे हा वेअर करू शकते, घालू शकते मी, असा कुर्ता आहे. थोडेसे कलर कॉम्बिनेशन सगळे असे वेगवेगळे आहेत आणि म्हणजे काही कलर माझ्याकडे ह्यातले नाही आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा, इथे हे दोन पाऊच आहेत, हे पण मला ऑफिसमधल्याच माझ्या कलिगने दिलेले आहेत. हे पण खूप सुंदर पाऊच आहे. हे बघा, म्हणजे तुम्ही असं कधी खाली वगैरे गेलात किंवा असं स्टेशनला वगैरे गेलात तर तुमच्या हातामध्ये एखाद मोबाईल किंवा थोडे पैसे तुम्ही ह्यात टाकून घेऊन जाऊ शकता. सिंगल असा एक मोबाईल आरामात ह्याच्यामध्ये राहील. आणि हा तर मोबाईलचाच पाऊच आहे. हे बघा, खूप सुंदर आहेत, मस्त वरती डायमंड आहेत, मोती आहेत. हे बघा, म्हणजे हा मोबाईलचाच पाऊच आहे, खूप सुंदर आहे आणि याचा कलर पण खूप सुंदर आहे. बघा, पाठी पण याच्या झीप आहे. ह्यात तुम्ही पैसे किंवा चिल्लर वगैरे पण ठेवू शकता किंवा लग्नामध्ये वगैरे तुम्ही हे बघा ह्याला कमरेला वगैरे पण अडकवू शकता, त्याची पण सोय केलेली आहे जर इथे. म्हणजे मी पण आत्ताच बघितलं, मला पण नव्हतं माहिती. हे बघा, खूप सुंदर आहे, कलर तर खूप सुंदर आहे, पिस्ता कलर आहे त्याचा, मला खूप आवडला आहे पण. नंतर आपण वळूया ह्या ड्रेसकडे. हे पण माझ्या ऑफिसमधल्या दोघी तिघी जणी यांनी मिळून हा कुर्ता मला दिलेला आहे. आणि हा पण माझ्या ड्रेसच्या कपाटामधला नवीन कलर आहे. असा कलर माझ्याकडे नाही आहे. सो हा पण कुर्ता खूप सुंदर आहे. कॉटन नाही आहे, सिल्क टाईप आहे, पण खूप सुंदर आहे. मला खूप आवडला हा पण कलर आणि डिझाईन खूप छान आहे याच्यावरती. हे बघा, धाग्याची प्रिंट केलेली आहे, म्हणजे डिझाईन केलेली आहे, हँड हँडवर्क केलेलं आहे. फक्त मला थोडंसं सांभाळून वॉश करावं लागेल आणि थांब सांभाळून त्याला वेअर करावं लागेल, कारण की ट्रेनमधले तुम्हाला गर्दी माहिती आहे, कुठे ड्रेस अडकला की ड्रेसची वाट लागून जाते. सो मला हे केव्हा तरी हा काही फंक्शन वगैरे असेल किंवा काही सण वगैरे असेल तेव्हाच मला हा वेअर करावे लागेल, कारण खूप हेवी ड्रेस आहे, फुल भरलेला आहे. हे बघा, हे खालचं पॅटर्न आहे, खूप लाँग आहे. तर मला लाँग कुर्ते खूप आवडतात. तर हा फुल जशी तुम्हाला डिझाईन दिसते नाही तर सेम डिझाईन ही खालपर्यंत आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, पूर्ण नाही ओपन करत, पण ही खालपर्यंत डिझाईन आहे. हे बघा, खूप सुंदर असा आहे, त्यामुळे हा फुल पार्टी वेअर आहे. काही सणासुदीला वगैरे घालू शकते. आणि हा पण एक कुर्ताच आहे, कॉटन आहे, फुल कॉटन आहे. तर हा पण मी कधी ऑफिशियल सॅटर्डेला वगैरे असताना वेस्टर्न वेअर करू शकते, म्हणजे वेस्टर्न आहे त्यावर जॅकेट वगैरे घालू शकते. हा व्हाईट कलरचा कुर्ता मला खूप आवडला आणि असा माझ्याकडे पॅटर्न नाही आहे अजूनपर्यंत. सो मी हा जीन्सवरती वगैरे वेअर करू शकते. तर खूप सुंदर आहे, याचा गळा वगैरे पण खूप सुंदर आहे. ह्याला चिकनचा कपडा असं म्हणतात. तर माझ्याकडे आहे असा कपडा, पण तो पोपटी कलरचा आहे, माझ्याकडे हा व्हाईट कलर नव्हता. सो मी पण हा पंधरा ऑगस्टला किंवा सव्वीस जानेवारीला वगैरे वेअर करू शकते, घालू शकते हा मी.
त्याच्यानंतर आपण वळूया आपल्या परफ्यूम्सकडे. परफ्यूम पण माझ्याकडे भरपूर जमा झालेले आहेत. हे बघा, हा एक इथे परफ्यूम मला भेटलेला आहे. खूप छान आणि खूप सुंदर अशी बॉटलचा शेप आहे, डिझाईन आहे, खूप छान वाटते बघा. आणि बेलाविटा तर तुम्हाला माहितीच असणार, हे बेलाविटाचे परफ्यूम आहेत. हा तर बॉक्स मी अजूनपर्यंत ओपनच केला नाही आहे. हा श्रीनी माझ्या ओपन केलेला, त्याला खूप त्याचा सुगंध आवडला, फ्रेग्रन्स खूप आवडला. तर तो बोलला, मम्मा हे माझे, हे सगळे परफ्यूम माझे आहेत मम्मा. हे बघा, इथे अजून एक परफ्यूम आहे, म्हणजे हा डिओ आहे, तर हा पण खूप सुंदर आणि सगळ्यांचे फ्रेग्रन्स आहेत ना खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत आणि मला खूप आवडलेत. आणि ही बघा समोर ही एक बॅग आहे अजून, ही माझ्या ट्रेनमधल्या मैत्रिणीने दिलेली आहे. म्हणजे ह्यातले काही वस्तू आहेत ते ट्रेनमधल्या मैत्रिणीने दिलेल्या आहेत, काही वस्तू आहेत त्या ऑफिसमधल्या फ्रेंड्स लोकांनी दिलेल्या आहेत. आणि ही बघा शेवट तुम्हाला मी साडी दाखवते. खूप सुंदर अशी साडी आहे ही. ठाण्यामध्ये हस्तकला करून दुकान आहे, तिथून ही साडी घेतलेली आहे. ही बघा, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे ह्याचं आणि त्याच्यावरती जी डिझाईन आहे ती खूप सुंदर आहे. आतमध्ये पदराला त्याच्या ना गोंडे आहेत. आता मी तुम्हाला पूर्ण ओपन करून नाही दाखवू शकत ती, पूर्ण मला बाहेर काढावी लागेल तिला. हे बघा, ह्याला इथे ना गोंडे आहेत, दिसले तुम्हाला? खूप छान आहे आणि अशी पेपर सिल्क टाईप आहे, पण ही फुगणारी साडी नाही आहे. अशी घातल्यावरती खूप सुंदर अशी अंगावरती चापून चोपून बसेल अशी साडी आहे ही. बघा खाली गोंडे आहेत त्याला पदराला. खूप सुंदर साडी, मला खूप आवडली. ही पण मला ऑफिसमधल्याच माझ्या फ्रेंडने दिलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपले गिफ्ट होते ह्या वर्षीचे माझ्या बड्डेचे. तर तुम्हाला हे गिफ्ट कसे वाटलेत मला सांगा. पुन्हा एकदा तुम्हाला सगळे गिफ्ट मी दाखवते. आणि हे जे ब्लाऊज पीस आहे त्याची बघा ना किती छान अशी घडी करून दिलेली आहे, त्याचा असा खण बनवलेला आहे, तो खूप सुंदर असा वाटतो आहे. तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळे गिफ्ट दाखवते बघा मी. हे सगळे गिफ्ट आहेत आणि मस्त असे सगळे मी लावून ठेवलेले आहेत सगळे गिफ्ट.
हे बघा, इथे मी हा सगळा कॅरी बॅग्स घेऊन आलेले आहेत. आता हा जो मी पसारा सगळा करून ठेवलेला आहे ना बेडवरती, आता हा पसारा पुन्हा मला सगळा आवरून ठेवायचा आहे. सगळा पसारा मला उचलायचा आहे आणि ह्या बॅगमध्ये मला भरून ठेवायचा आहे, कारण ह्या बॅगमधनंच मी सगळ्या वस्तू काढून ते मस्त छानपैकी लावून ठेवलेल्या होत्या. लावण्यात माझा तेवढा वेळ गेला तेवढाच माझा आता भरण्यामध्ये पण वेळ जाणार आहे. तर हे असं करायचं म्हटलं का डबल काम असतं आपल्याला. तर आता आपण चला पुन्हा आपल्या कामाला लागूया आणि बॅग पॅक करायला घेऊया सगळे. बाय. काय मग मंडळी, बघितले तुम्ही माझे बर्थडेचे सगळे गिफ्ट कसे वाटले तुम्हाला? छान वाटले ना? चला मग पटकन जा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला माझे बर्थडेचे गिफ्ट कसे वाटलेले आहेत ते. आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आपण असंच काहीतरी एक नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. बाय मंडळी, बाय.